नमस्कार, माझं नाव अस्मिता करांगळे आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल मला नितांत अभिमान आहे आणि त्यानिमित्ताने मी आज ही एक कविता सादर करत आहे. मराठी माझी माय बोली, गंध मातीतला येतो, अक्षरागणिक जीव फुलतो, भाव मनात नाचतो. हीच ती भाषा संतांची, हीच ती भाषा संतांची, ज्ञानेश्वरांची शिकवण, तुकारामांच्या अभंगातून उमटली प्रेमवाण. लेखणी चालली बाळशास्त्रींची, लेखणी चालली बाळशास्त्रींची, झंकारला शब्दांचा रंग, माटुंग्याहून मॉस्कोपर्यंत मराठीचा वसंत उमंग. केवढी श्रीमंती हिच्यात, केवढी श्रीमंती हिच्यात, शब्द मोत्यांसारखे झळकती. एकच आई म्हटलं की हृदय थरथरती, डोळे पाणावते. जगात कुठेही गेले, जगात कुठेही गेले तरी ओठांवर असेल जय महाराष्ट्र, कारण मराठी माणूस जिथे उभा तिथे अभिमानाचा रथ. झ्युरिकच्या थंडीतही गणपतीची आरती झंकारते, लंडनमध्येही दहीहंडीवर तरुण पिढी उडी मारते. बोलका हसरा कष्टाळू, बोलकं हसरं कष्टाळू, मराठी मन जग जिंकते. संस्कृती, संस्कार, सन्मान हृदयातूनच उमटते. मराठी माझा श्वास आहे, मराठी माझं गाणं, या मातीला या मातीचे आणि माणसांचे लोण्यासारखे मऊ मन.